आज अकोल्यामध्ये इच्छामणी सिद्धिविनायक गणपतीला भेट देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. हे मंदिर अनेकांचं श्रद्धास्थान आहे. अनेकांची इच्छा या मंदिराने आजही पूर्ण केलेली आहे. आज जरी मंदिराचा जीर्णोद्धार होण्याचं अजून काही काळ बाकी असला तरी आज ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोक आपल्या इच्छा, आपले नवस करण्याकरता या ठिकाणी येत आहे आणि जवळजवळ आपण पाहताय की या मंदिराचं भव्य दिव्य काम जे आहे, जीर्णोद्धाराचं काम आहे, हे सत्तर टक्के झालेलं आहे. आज थोडंफार जे काम चालू आहे तर खऱ्या अर्थाने हा चमत्कार आहे. या तालुक्याला हे भूषण असलेलं मंदिर आहे आणि हे केवळ मंदिर नाही तर हे आध्यात्मिक मंदिर आहे, शैक्षणिक मंदिर आहे. अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी चालवले जाणार आहेत. वैद्यकीयपासून तर अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी चालवले जाणार आहे. महिलांकरता या ठिकाणी उपक्रम चालवणार जाणार आहे. म्हणून या इच्छामणी सिद्धिविनायकाची ही एक ख्याती आहे. केवळ मंदिर नव्हे तर या गणपतीच्या दर्शनानंतर जो काही जीवनामध्ये कायापालट होणार आहे, अनेकांच्या जीवनामध्ये या गणरायाने कायापालट केलेलाच आहे. तर या निमित्ताने इथे होणारा हा जो कायापालट आहे हा काही दिवसामध्येच, काही एखाद्या सहा महिने वर्षभरामध्ये ज्या मंदिराचं उद्घाटन आपल्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हे होणार आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करील की यथाशक्ती आज हे मंदिर तर उभं राहणारच आहे, पण हे मंदिर जर उभं राहायचं असेल तर आपलाही या शैक्षणिक उमा उपक्रमाला, सामाजिक उपक्रमाला, या धार्मिक उपक्रमाला आपलाही खारीचा वाटा लागला पाहिजे. हे केवळ या तालुक्याचं भूषण नाही तर संपूर्ण मानवजातीचं भूषण असं असलेलं हे मंदिर आहे. म्हणून मी तुम्हाला विश्व हिंदू परिषदेचा केंद्रीय सहमंत्री आणि राष्ट्रीय प्रवक्ता या नात्याने मी आपल्याला सगळ्यांना आव्हान करील, विनंती करील की आपण सगळ्यांनी भरभरून यथाशक्ती आपल्या जीवनामधला काही अमूल्य अमूल्य ठेवा वाटा या मंदिराकरता द्यावा अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.